देशात भारतीय जनता पार्टीने लोकसभेची उमेदवार यादी जाहीर करत असताना महाराष्ट्रात महायुतीचा तिढा सुटताना दिसत नाहीये. एकीकडे राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी रायगड लोकसभेवर दावा सांगितला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी देखील रायगड लोकसभेवर दावा ठोकलाय. काल शिवसेनेच्या झालेल्या माणगाव येथील मीटिंगमध्ये शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य राजू साबळे यांनी देखील रायगड लोकसभेच्या जागेवर उमेदवार असल्याचं सांगितलं आहे. आज रायगडचे पालकमंत्री उदयजी सावंत हे महाड विधानसभेच्या दौऱ्यावर असताना या प्रश्नावर पत्रकारांनी प्रश्न विचारला. प्रश्न विचारला असता राजू साबळे यांनी मांडलेली भूमिका ही व्यक्तिगत असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे तटकरे यांच्या लोकसभेच्या उमेदवारीला पालकमंत्री उदय सामंत यांनी हिरवा कंदील दिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळे येणाऱ्या काळात रायगड लोकसभेचे उमेदवार महायुतीकडून कोण असणार याची उत्सुकता रायगडकरांमध्ये लागली आहे.